नमस्कार मित्रांनो, विवेक कुसळकर या युट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. एस टी महामंडळ मेगा भरती जी निघ- निघणार आहे त्याच्याविषयी आज आपण बोलणार आहे. मित्रांनो, एकमेव आपलं हे चॅनल असेल ज्या अं, ज्या पद्धतीने आपण एस टी महामंडळाच्या भरतीला विरोध करत आहे, तर एका व्यक्तीनं न होता सगळ्या समूहाने जर विविध ठिकाणी जाऊन राजनैतिक लोकांना, मंत्री संत्रींना, वेगवेगळ्या लोकांना जर तुम्ही लेटर दिले, निवेदन दिले, तर ही भरती परमनंट पद्धतीने होऊ शकते. मित्रांनो, जरी कंपनीच्या घशात जर गेली भरती तर तुमच्या हाती काहीच लागणार नाही, कारण कंपनी तुम्हाला दोन वर्ष दोन वर्ष किंवा तीन वर्ष कामावर ठेवेल आणि कधीही त्यांच्या मनाने काढू शकते मित्रांनो. तर म्हणून आपण जे काल परवा व्हिडिओ टाकला होता त्या व्हिडिओमध्ये खूप जणांचे कमेंट असे पण आले की सर, ही भरती आताच निघलेली आहे, तर काही हरकत नाही, तेवढा तरी आम्हाला रोजगार भेटेल, तेवढं तरी आमच्या गोष्टी. मी तुम्हाला मित्रांनो आता सांगतो, कोणतीही गोष्ट थोड्या वेळासाठी तुम्ही जर बघत असाल तर काहीच फायदा नाही त्या गोष्टीचा, तुम्ही तसे मेलेले बरे. त्याचं कारण काय आहे की कोणतीही गोष्ट जर करार पद्धतीने जर होत असेल, जर तुमचं सिलेक्शन झालं आणि तुम्हाला सिलेक्शन झाल्यानंतर पाच महिन्यातच तुम्हाला काढून टाकलं त्या भरतीतून, तर तुम्ही काय करणार आहे? किंवा एका महिन्यात तुम्हाला काढून टाकलं तर तुम्ही काय करणार आहे? रोजगार त्याला नाही म्हणत आहे, रोजगार त्याला म्हणतात की जी परमनंट पद्धतीनेच असते. कारण की आपल्याला पण समोरच्याला उत्तर विचारता आलं पाहिजे. आपण जर समोरच्याला प्रश्न विचारला की बाबा तू मला कोणत्या काय कारणावरून काढतोय, त्यांनी पण आपल्याला कारण सांगितलं पाहिजे की हे असं असं कारण आहे की आम्ही अशा कारणावरून तुम्हाला कामावरून काढत आहे. पण करार पद्धतीने कारण न देता जर डायरेक्ट तुम्हाला कामावरून जर काढून टाकलं तर तुमची किंमत काय उरते तिथे? किंमत काहीच उरत नाही मित्रांनो. असे खूप मित्र आहेत. आता बघा, नाशिकमध्ये, नाशिक विभागामध्ये खूप मित्रांनी लेटर दिलेले आहेत, नाशिकमध्ये, पुण्यामध्ये, असे विविध विभागामध्ये लेटर दिलेले आहेत. पण काही विद्यार्थी मिनिमम मोजकेच विद्यार्थी जर लेटर देत असतील तर तसं चालणार नाही, आणि दुसरे विद्यार्थी जर बघत असतील तर ते कसं चालेल? तर त्या पद्धतीने जर बघायला गेलं तर आमदार साहेब, खासदार साहेब आणि मंत्री यांना, या साहेबांना सांगा, कारण की कसं आहे, या साहेबांना जोपर्यंत आपण जागृत करत नाही तसे जागृत होत नाहीत. आणि आताचा जो काळ आहे, जी आचारसंहिता निवडणूक येणार आहे, आताच्या काळात तर लवकर हे जागृत होतील. कारण का की यांना तुम्ही सरळ सांगा, जर तुम्ही बघायला जर गेलं तर दोन हजार वीस मध्ये जेव्हा कोरोना लागू झाला होता तेव्हा त्या टायमाला पोलीस भरतीसाठी खूप मुलांनी वयवाढ मागितली होती. वयवाढ आपल्याला एकदा नाही दोनदा वेळा, दोन तीन वेळा आपल्याला वयवाढ भेटली ना. आता जी पोलीस भरती निघणार आहे, आताच्या पोलीस भरतीला पण वयवाढ भेटलेली, पण वयवाढ डायरेक्ट भेटली नाही मित्रांनो. त्या वयवाढसाठी खूप मित्रांनी संघर्ष केला. पुणेमध्ये आंदोलन झालं, मुंबईमध्ये आझाद मैदानामध्ये आंदोलन झालं, असे विविध प्रकारे आंदोलन केलं. मंत्री संत्री यांना लेटर दिले तेव्हा ते काहीतरी त्याचं सक्सेस झालं आणि तेव्हाच ते फळ भेटलं. आता जे वयवाढ भेटलेली आहे त्याच्यासाठी पण मुंबईमध्ये आझाद मैदानामध्ये खूप मित्रांनी आंदोलन केलं किंवा पुणेमध्ये आंदोलन केलं. कारण की एकजूट जोपर्यंत तुम्ही होत नाही, एकत्र जो होत नाही तोपर्यंत काय होत नाही. नाहीतर मी तुम्हाला सांगतो, तेव्हा मागच्या व्हिडिओमध्ये पण तेच तुम्हाला मी सांगितलं होतं की एखादा व्यक्ती जर जागी असेल आणि तो झोपण्याचं सोंग करत असेल तर तो मेलेला बरा आहे. कारण की या सरकारला आपण जोपर्यंत जागी करत नाही तोपर्यंत सरकारला जाग येणार नाहीये. जर तुम्ही आमदार साहेबांकडे गेले, कारण की यांना आता साहेबच म्हणावं लागेल आपल्याला, कारण की यांना सगळ्या गोष्टी माहित असतात की कोणती भरती निघत आहे. आता भरती जर बघायला गेलं तर सतरा हजार चारशे पन्नास जागाची भरती आहे. किती? सतरा हजार चारशे पन्नास जागाची भरती आहे, कारण कमी जागाची भरती नाहीये. आणि दुसऱ्या पद्धतीने जर बघायला गेलं तर दोन हजार एकोणीस मध्ये जी भरती निघली होती, दोन हजार एकोणीस मध्ये आतापर्यंत ते मुलं परमनंट केलेले नाहीत मित्रांनो. खूप मुलं असे आहेत की जे परमनंट केलेले नाहीयेत. आता त्या मुलांचा पण संघर्ष चालू आहे, ते नियमित सेवा करत आहेत दोन हजार एकोणीस पासून तर आतापर्यंत. पण सरकारला एकच म्हणणं आहे, तुम्ही या मुलांना सेवेत परमनंट करा, पण आता ही सगळ्यात मोठी मेगा भरती तुम्ही सांगताय ना की बाबा लोकसंख्या फार वाढलेली आहे आणि एस टी महामंडळामध्ये जे बस गाड्या आहेत त्या खूप कमी पडत आहेत म्हणून आम्ही भरती काढत आहे. तुम्ही स्वतः जर सांगितलं असं, तुमच्या मीटिंग मध्ये जर असं ठरलं असेल की आम्ही भरती काढत आहे, पहिले एस टी पहिले काय सांगितलं तुम्ही, मंत्रिमंडळाची चर्चा झाली, त्या चर्चेनुसार परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक यांनी काय सांगितलं की बाबा ही जे भरती होणार आहे ती भरती आम्ही तीन वर्षासाठी करार करणार आहे, बराबर. पण ही भरती कोण घेणार आहे, काय सांगितलं त्यांनी, ही भरती घेणार आहे एस टी महामंडळ. कोण घेणार आहे? एस टी महामंडळ ही भरती घेणार आहे. मग नंतरला काय झालं की जेव्हा निवे निवेदन जेव्हा टेंडर निघलं त्या टेंडर मध्ये सरळ सरळ सांगितलं की एक कंपनीद्वारे ही कंपनीद्वारे ही भरती होणार आहे. कशाद्वारे? कंपनीद्वारे. कंपनी ही भरती घेणार आहे. आता कंपनीद्वारे जर भरती म्हटलं तर सर्वात प्रथम शंभर टक्के नाही नव्वद टक्के याच्यामध्ये ओळखीनच लागतात, बरोबर. तुम्ही एखाद्या आमदाराचं लेटर न्या, एखाद्या खासदाराचं लेटर न्या, एखाद्या मंत्रीचं लेटर न्या, कोणी कोणाचं लेटर घेऊन जावा, किंवा एखादा श्रीमंत माणूस जर ओळखीचा असेल ना तर सरळ तो पैसे भरेल आणि सरळ तो लागेल. पण जो शंभर टक्के आपला मित्र, आपली मैत्री, आपली बहीण वगैरे भाऊ जे मेहनत करत आहेत रात्रंदिवस, त्यांचं काय होईल? कारण की खूप असे युट्यूब चॅनल आहेत, खूप चॅनल, त्या सगळ्या चॅनलला एकच मी विनंती करतो, तुमच्या सर्व चॅनलवरती सोशल मीडिया हा आपला म्हणजे असा स्तंभ आहे की तो लोकांपर्यंत घरोघरी पोहोचतो. सगळ्या मित्रांना एक विनंती आहे, कारण की कसं आहे, तुम्ही जोपर्यंत प्रादेशिक विभाग पुणे, नाशिक या सगळ्या सगळ्या ठिकाणी, नागपूर या सगळ्या ठिकाणी तुम्ही जेव्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी प्रादेशिक विभागांना निवेदन तर द्याच, पण सर्वात जास्त प्रभाव कुठे पडेल, जर तुम्ही आमदार, खासदार, मंत्री, संत्री यांना जोपर्यंत निवेदन देणार नाही तोपर्यंत यांना जाग येणार नाहीये. आणि जर बघायला जर गेलं तर भरती आहे मोठी, तुम्हाला वाटत असेल सतरा हजार चारशे पन्नास, जर तुम्ही याच्या मागे जर लागला नाहीत, तुम्हाला सरळ सरळ स्पष्ट भाषेत सांगतो मित्रांनो, जर तुम्ही या आता जर तुम्ही निवेदन दिले नाहीत, ज्या पद्धतीने कंपनीद्वारे जर ही भरती झाली तर त्या टायमाला तुम्हाला खूप मोठ्या खूप जास्त म्हणजे प्रमाणात पस्तावा होणार. त्याचं कारण काय आहे, कारण की कॉन्ट्रॅक्ट पद्धतीची भरती कशी असते, एस टी महामंडळ थ्रू जरी भरती झाली असती ना तर एक प्रकारे आपण समजून घेतलं असतं की बाबा हे तीन वर्षानंतर आपल्याला परमनंट करतील. काय करतील, तीन वर्षानंतर हे आपल्याला परमनंट करतील, सेवेमध्ये सामावून घेतील की बाबा बस झालं, आपण नेहमी सेवा केलेली, चांगल्या प्रकारे सेवा केलेली, परमनंट करतील. आता दुसऱ्या प्रकारे जर आपण बघायला गेलो तर टीसीएस, बरोबर, टीसीएस द्वारे टीसीएस यांनी वनरक्षक पदाची भरती घेतली होती. पेपर जे घेतले होते टीसीएस द्वारे, खूप मोठा घोटाळा झाला. हे सगळ्यांनाच माहिती आहे की वनरक्षक पदाच्या भरतीमध्ये किती मोठा घोटाळा झाला, पेपर फुटला. त्याच्यानंतर सरकारने सांगितलं एक समिती स्थापन केलेली आहे, समिती आम्हाला अहवाल देणार आहे, त्याच्यानंतर आम्ही पुढचं बघणार आहे. समितीचा अहवाल पण तिकडेच राहिला, पेपर फुटलेला तिकडेच राहिला. आणि ज्यांनी ती कॉपी केली, ज्यांनी जे बहादर पकडले गेले ते आता सेवेत आहेत. आणि ज्यांना पकडलं होतं की कॉपी करताना की नाही कडे टीसीएस द्वारे पकडण्यात आलं संभाजीनगरमध्ये, त्या टायमाला त्यांना पण पकडण्यात आलं आणि एका महिन्याच्या आत ते सुटलं. आणि तो ज्या माणसाला त्यांनी पकडलं संभाजीनगरमध्ये, तो एक माणूस टोटल मिनिमम पंधरा पंधरा जागी अरेंज करत होता पेपर, टोटल पंधरा जागी अरेंज करत होता. त्याचं कारण काय हे सगळं माहित होतं. तो अहवाल पण सरकारपर्यंत पोहोचला. काय झालं, ती भरती रद्द झाली नाही झाली, काहीच होत नाहीये. या जगात फक्त एकच आहे की अटल आहे. कोणती गोष्ट? एक गोष्ट अशी अटल आहे की तुम्हाला ती गोष्ट केल्याशिवाय कोणतंच फळ भेटत नाही, ते म्हणजे संघर्ष. बराबर. हर एका गोष्टीसाठी संघर्ष करणं गरजेचं आहे. जर एखादा विद्यार्थी जर बोलत असेल की नाही बाबा संघर्ष तो करतोय ना, जाऊ दे, त्या व्यक्तीनं दिले निवेदन. आता आम्ही पण निवेदन दिलेले आहेत, आमच्या सहकार्याने निवेदन दिलेले आहेत. आता तुमच्या विभागामध्ये तुम्ही जर सर्वांनी मिळून जर दहा दहाचा ग्रुप, पंधरा पंधराचा ग्रुप तुम्ही असं बनवून मंत्रींना भेटा किंवा आमदार खासदारांना भेटा किंवा प्रादेशिक विभागामध्ये निवेदन द्या, सगळ्यांना निवेदन द्या आणि सरळ सरळ सांगा की सर एक दोन महिने लेट जरी झाली भरती तरी चालेल, फक्त ही भरती जी आहे, जी मेगा भरती होत आहे, ही परमनंट होऊ द्या. सरळ सेवेच्या या पदभरतीमध्ये कुठेच ही कॉन्ट्रॅक्ट पद्धत, करार पद्धत आलेलीच नाही पाहिजे. ही करार पद्धत जास्तीत जास्त लवकरात लवकर बंद झाली पाहिजे. कारण की ज्या गोष्टीमध्ये मित्रांनो करार पद्धत येते त्या गोष्टीला काहीच महत्व उरत नाहीये. म्हणून मी तुम्हाला सांगतो की एक चांगली गोष्ट तुम्हाला सरळ सरळ माहिती आहे, ही एक चांगला एक म्हणजे शब्द, एक डायलॉग आहे, तो कोणता? सत्य परेशान हो सकता है मगर पराजित नाही. सत्याला तुम्ही कितीही थांबवण्याचा प्रयत्न करा पण ते थांबत नाही. सत्य बाहेर आलं पाहिजे. त्याचं कारण काय बाहेर येण्याचं? कारण की हे जे मंत्री संत्री हे लेटर जे हे करार झाले ना कंपनीद्वारे, तर हे आपल्या ओळखीने त्या मुलांना तिथे सिलेक्शन करतात, नंतर त्यांना परमनंट करण्याचा प्रयत्न करतात. पण गोरगरिबांचा मुलगा जो आहे तो तिथेच राहतो. आता बघा, ही कंत्राटी पद्धत लास्टचा टॉपिक आहे. कंत्राटी पद्धत ही पूर्णपणे बंद झाली पाहिजे. ही कंत्राटी पद्धत कोणत्याच सरळ सेवेमध्ये आलीच नाही पाहिजे. जर बघायला गेलं ना तर खूप सरकार असं डायरेक्ट एखादं टेंडर काढतं आणि डायरेक्ट कंत्राटी पद्धत चालू करतात आणि सरळ सांगतं की आम्ही बेरोजगारांना रोजगार देतोय. तो रोजगार नाहीये, ती हुकुमशाही आहे सरकारची बघायला जर गेलं तर. कारण कसं आहे, त्यांना काय वाटतंय की बाबा बेरोजगारचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, कारण की असं नाही तर तसं नाही, ते तसे तरी बाबा काम करतील आणि बेरोजगारांना रोजगार भेटेल, पण काही फायदा नाही मित्रांनो. तुम्ही जर जे लोक कंत्राट पद्धती कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करतात, तुम्ही सरळ सरळ त्यांना विचारा की कॉन्ट्रॅक्ट पद्धत कशी असते. कारण की जर तुमचा एक दिवस जरी एक दिवस जर तुम्ही त्या कामावर गेलात, बरोबर, एक दिवस कामावर गेलात आणि दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला कामावरून काढलं, दुसऱ्या दिवशी कामावरून काढलं तर काय करणार तुम्ही? काहीच करू शकत नाही. तुम्ही त्यांना विचारू पण शकत नाही की काय कारणाने काढलं. आणि तीच गोष्ट जर परमनंट पद्धतीने जर असली, बरोबर, सरकारमध्ये तुम्हाला जर म्हणजे सरकारकडून जर ती भरती करण्यात आली, बरोबर, सरकारकडून जर ती भरती जर करण्यात आली तर तुम्ही सरकारला नाही तर तुम्ही कोर्टापर्यंत पण जाऊ शकता आणि त्यांना विचारू शकता की कारण काय, मला कारण सांगा, काढण्याचं कारण सांगा. जर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने जर गेलात तर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने सरळ सरळ कंपनी तुम्हाला कधी पण काढू शकते मित्रांनो, कधी पण तुम्हाला काढू शकते कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने सरळ सरळ. तुम्हाला मी स्पष्ट भाषेत सांगतोय आणि मी असा एकटाच नाहीये या चॅनलवरती, आपल्या चॅनलवरती मी फक्त असं बोलत नाहीये, दुसऱ्या चॅनलवरती पण असं सगळे जेवढे पण सर शिक्षक आहेत, सगळे जे क्लासेस वाले आहेत, सगळ्यांना मी एकच विनंती करतो की तुमच्या चॅनलवरती पण तुम्ही आणि तुमच्या सर्व सर्व लोकांना सांगा की जास्तीत जास्त ही जी करार पद्धती आहे, जी कॉन्ट्रॅक्ट भरती आहे, ही लवकरात लवकर ही महाराष्ट्रातून बंद झालीच पाहिजे. काही झालं तरी बंद झाली पाहिजेत. आणि आपल्या चॅनलवरती शेवटपर्यंत जोपर्यंत ही पद्धत बंद होत नाही तोपर्यंत व्हिडिओ येत राहणार. आणि मी मुलांना एक विनंती करतो एक भाऊ म्हणून की जास्तीत जास्त तुम्ही निवेदन द्या, आमदार राजकारणी लोकांना आता जर तुम्ही निवेदन देणार नाही, कारण की आता हा काळ आहे, तुम्ही जर निवेदन दिलं त्यांना तर काहीतरी बदल होऊ शकतो. आणि जर तुम्हाला वाटत असेल की नाही बाबा हे असं चालू असणार, हा नाही तर तो करेल, त्याच्या भरोश्यावर तुम्ही बसू नका. तुम्ही जर स्वतः केलं तर होईल, दुसऱ्यांनी केलं तर नाही होणार. त्याच्या भरोश्यावर तुम्ही बिलकुल बसू नका, तुम्ही स्वतःहून करा. कारण की जोपर्यंत ही भरती काय म्हणतात कॉन्ट्रॅक्ट पद्धत रद्द नाही होणार तोपर्यंत काहीच होणार नाही. म्हणून मी तुम्हाला सरळ आपल्या व्हिडिओच्या टायटल मध्येच सांगितलेलं आहे की तुम्ही आता तरी जागे व्हा. जर ही कॉन्ट्रॅक्ट पद्धत जर येत गेली, आज इथे आलेली एस टी महामंडळमध्ये आलेली, उद्या दुसऱ्या पद्धतीने येईल, कोणत्याही सरळ सेवाच्या पद्धती कोणत्याही कोणत्याही नोकरीमध्ये येऊ शकते. म्हणून कॉन्ट्रॅक्ट पद्धती लवकरात लवकर बंद झाली पाहिजेत. आणि एवढ्या मोठ्या जागा ज्या निघतायत सतरा हजार चारशे पन्नास जागा, या परमनंट एक दोन महिने लेट का होईना, बरोबर, जर सरकारवर एवढा स्थान आहे, एक दोन महिने लेट का होईना, पण ही भरती रद्द झाली पाहिजे नाही, फक्त कॉन्ट्रॅक्ट पद्धतीची भरती जी रद्द झाली पाहिजे, कॉन्ट्रॅक्ट पद्धत नसलीच पाहिजे कुठं.
कॉन्ट्रॅक्ट पद्धतीची ज्या ज्या भरत्या होतात त्या नसल्याच पाहिजेत, त्या सगळ्या बाद झाल्या पाहिजेत, रद्द झाल्या पाहिजे या भरत्या, फक्त परमनंट भरती झाली पाहिजे. ही जे होणारे सरकार म्हणते ना आम्हाला गरज आहे सतरा हजार चारशे पन्नास पदाची भरती, ही परमनंट झाली पाहिजे आणि दोन हजार एकोणीसचे जे मुलं आहेत त्यांना पण परमनंट करण्यात आलं पाहिजे, कारण की त्यांची नियमित सेवा ज्यांनी दिलेली आहे ते आता पण परमनंट झालेले नाहीत आणि आता ही जी भरती आहे ही भरती पण परमनंट झाली पाहिजे. फक्त कॉन्ट्रॅक्ट बेस मध्ये ज्या ज्या भरत्या होतात किंवा ज्या भरत्या आता सरकार काढते की ही कॉन्ट्रॅक्ट बेस होणार, ती काहीच गरज नाही त्या भरती, त्या भरती रद्द झाली पाहिजे आणि त्याच भरती टोटल परमनंट पद्धतीने झाल्या पाहिजे सगळ्या. म्हणून तुम्ही जेवढं होईल तेवढं राजनैतिक लोकांना, आमदार, खासदार, साहेब म्हणा, जे म्हणायचं त्या नेत्याला साहेब हात जोडा काय, कारण की ही भरती रद्द जर केली या गोष्टीमध्ये संघर्ष केल्याशिवाय काहीच भेटणार नाही आपल्याला. कारण की दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत, मेन म्हणजे संघर्ष ह्या अटळ आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे सफलता आपल्याला त्यावेळेसच भेटते, सक्सेस आपल्याला त्यावेळेसच भेटतो आपण ज्या गोष्टीची जी गोष्ट चुकीची आहे, ज्या गोष्टीला आपण विरोध करतो, जी गोष्ट चुकीची असली ना तुम्ही विरोध करा, बराबर, चांगल्या गोष्टीला कोणीच विरोध करत नाही, पण चुकीच्या गोष्टीला जर तुम्ही विरोध नाही केला आणि तसंच आंधळे बनून जर बसलात आणि दुसऱ्याच्या भरावर नाही हो आज आपण निवेदन नाही दिलं तर सरांनी निवेदन दिलं, त्या मुलांनी निवेदन दिलं, पण आपण नाही निवेदन दिलं, हे फार चुकीचं आहे. म्हणून तुम्ही सगळ्यांनी ग्रुप बनवा आणि सगळ्यांनी निवेदन द्या विविध ठिकाणी आणि सगळ्या मुलांना सांगा की ही भरती जी आहे कॉन्ट्रॅक्ट बेसची ही परमनंट भरती झाली पाहिजे. म्हणून जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा मित्रांनो. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब तर कराच, कारण की आपण या भरतीला शेवटपर्यंत विरोध करणार, कारण ही भरती परमनंट झाली तर माझ्या एवढा आणि तुमच्या एवढा कोणालाच आनंद होणार नाही. कारण की कसं आहे, पोलीस भरतीला पण जोपर्यंत वयवाढ भेटली नाही, आपण पण व्हिडिओ बघू शकता माझ्या चॅनलवर, विवेक कुसळकर या युट्यूब चॅनलवर तुम्ही व्हिडिओ बघू शकता की पोलीस भरतीमध्ये पण वयवाढ जोपर्यंत भेटत नाही आपण वेगवेगळे व्हिडिओ टाकून सोशल मीडियाद्वारे सरकारला जागृत करण्याचा प्रयत्न केला. कारण की सरकार कसं जागी असलं तरी झोपण्याचं सोंग घेत आहे, कारण सरकारला वाटतंय जर विरोध नाही केला तर होतोय तर होऊ द्या, आणि जर विरोध केला तर विचार करते त्या गोष्टीवर आणि ती गो-, ती गोष्ट रद्द करून चांगल्या पद्धतीने त्याच रुळावर येत असते. म्हणून मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, जास्तीत जास्त या व्हिडिओला तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तुम्ही चॅनलवरती नवीन जर असाल तर नक्कीच व्हिडिओला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.